स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शनिवारी सायंकाळी संत ज्ञानेश्वर sanskrutikbhavan येथे भव्य स्त्री शक्ती सन्मान पुरस्काराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला दिग्गज नेत्यांची उपस्थिती, अनेक कर्तृत्ववान महिलांचा मोमेंटो शाल देऊन सन्मान करण्यात आला.
शहरातील संत ज्ञानेश्वर sanskrutikbhavan येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रवक्ता सुषमा अंधारे, खासदार बळवंत वानखडे, खासदार अमर काळे, माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur, माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई यांच्यासह अनेक राजकीय दिग्गज पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ आई रमाबाई यांच्यासह अनेक महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या दरम्यान दिनेश सूर्यवंशी, पराग गुडदे यांच्या वतीने मान्यवरांना मोमेंटो, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांनी समाजसेविका रजिया सुलताना, कीर्ती अर्जुन यांच्यासह अनेक महिलांना मोमेंटो, शाल, पुष्पगुच्छ देऊन स्त्री शक्ती सन्मान पुरस्काराने सन्मानित केलेत.
स्वच्छतेचा नवा अर्थ ही तस्वीर, मुस्लिमांचे भावविश्व, लैंगिक अधिकार, महिला म्हणून उभं असणाऱ्यांचं कीर्ती अर्जुन हे नाव आहे. असंख्य स्त्रियांना वटवृक्ष करणाऱ्यांचं कीर्ती अर्जुन हे नाव आहे एका शक्तिशाली बीजाचं. मनपूर्वक आपलं अभिनंदन.
खासदार अरविंद सावंत, शिवसेना प्रवक्ता सुषमा अंधारे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलेत.
गुणवंतांचा सत्कार होतोय, गुणवानांचा सत्कार होतोय. आणि गुणवान नाही, हा सत्कार सद्गुणांचा आहे, हा सत्कार सद्वर्तनाचा आहे, हा सत्कार सुविचारांचा आहे, हा सत्कार आमच्या ज्येष्ठ भगिनींचा आहे.
माँसाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज या ठिकाणी स्त्री शक्ती पुरस्काराचा कार्यक्रम सुनीलदादा खराते यांनी घेतलाय. खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. महिलांचं कौतुक करायसाठी अजूनही काही हात संकुचतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या वेळेला लाडक्या बहिणीच्या नावाने भांडवल होतो फक्त, पण तिला प्रोटेक्शन मिळत नाही, अशा वेळेला तुम्ही स्त्री शक्ती कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थानं जी शक्ती त्या स्त्रीमध्ये आहे तिचा आदर करताय, म्हणून तुमच्यासाठी, अ, तुमचे खूप खूप आभार मानते आणि कौतुकही करते. माझी सुषमाताई आहे इथे, दरवेळेला म्हणते की मी लहान आहे लहान आहे. माझे अरविंद दादा इथं आहेत आणि ही मंडळी कशी सतत पेटलेली असतात. मशाल बघा ना, मला आज आदरणीय उद्धव साहेबांची आठवण येते. ह्याच ठिकाणी सभा झाली, हिथंच मध्ये ती समय होती, असाच सेटअप होता, फक्त आठ स्क्रीन आपण लावलेले होते त्यावेळेला आणि पूर्ण, कारण उन्हाळा होता. आणि त्यावेळेला आदरणीय उद्धव साहेब असं म्हटले होते की बघ बघ यशोमती, बघ कशी मशाल होतीये. आणि मशाल हे चिन्ह महाविकास आघाडीसाठी, शिव खऱ्या अर्थानं खऱ्या शिवसेनेसाठी एकदम एकदम पॉझिटिव्ह चिन्ह आहे. आज जे काय आपल्यासाठी जे काय या ठिकाणी त्या समईची मशाल झालेली आहे, पुन्हा त्याला इंग्रजीमध्ये गुड ओमेन म्हणतात. So it's a good omen.
या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.